खरसुंडी जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब उद्धव ठाकरे शिवसेना पक्षातर्फे शेखर निचळ यांचे आव्हान.
खरसुंडी जिल्हा परिषद गटातील अठरा गावं जर आधुनिकतेच्या आणि मॉडेलच्या दृष्टीने जर न्यायचे असतील तर मी एवढंच जनतेला सांगतोय, आ- आमिषाला प्रलोभनाला बळी पडू नका. का तर मी तुम्हाला सांगतोय, पाचशे रुपयाची किंमत काय आहे माहिती आहे का सर? पाचशे रुपयानं पाच वर्षासाठी तीनशे पासष्ट गुणिले पाच वर्ष पंधराशेच्या आसपास सोळाशेच्या दिवस होतात सर. तेहतीस पैसे वाटणीला येतील. एका दिवसाची किंमत तुमची तेहतीस पैसे, हजार रुपये घेतलं तर सहासष्ट पैसे. मग तेहतीस पैसे सहासष्ट पैसे दिवसाला जर येत असतील तर हे कशाला पैसे घेताय तुम्ही? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर विश्वास ठेवा आणि खरसुंडी जिल्हा परिषद गट, खरसुंडी पंचायत समिती गण आणि नेलकरंजी पंचायत समितीच्या या गणांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. मी नाण्याच्या दोन बाजू आहेत, हरलो आणि जिंकलो तरी जनतेसाठी पाच वर्ष जी अठरा गाव आहेत त्यांना वेळच देणार आहे. त्यामुळं जनतेला माझं आव्हान आहे, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. ही माणसं परत तुमच्या दारात फक्त पाच वर्षांपुढील मतासाठी येणार आहेत, त्यानंतर ही माणसं येणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह निवडा.